श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सेवेमध्ये तुम्हा सर्वांचं परत पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक छान असा स्वामींचा उपाय घेऊन आलेले आहे. केंद्रांमध्ये तुम्ही जर गेलात तर तो उपाय तुम्हाला तिथे तर हा उपाय कोणता आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कारण आपल्या घरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. तर या प्रॉब्लेम्स वर स्वामींचा छान असा उपाय आपण कसा करू शकतो, तर यासाठी मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. हा जो उपाय आपण करणार आहोत त्यासाठी आपल्याला कुठे लांब जाण्याची गरज नाही, कुठे बाहेर जाऊन करण्याची गरज नाही. तसंच आपल्याला खूप असा पैसा सुद्धा खर्च करण्याची गरज नाही. आपण जेंट्स जेंट्स असो, लेडीज असो, कोणीही असो, लहान मुलं जरी असतील तरी हा उपाय करू शकतो. तर छान उपाय आहे. तर फक्त आपल्याला त्यासाठी एक गोष्ट लागणार आहे, ती मी तुम्हाला सांगते सविस्तर. तर हा उपाय कशासाठी आपल्याला करायचा आहे ते आधी सांगते. जर आपल्या घरामध्ये खूप अशी निगेटिव्हिटी असेल, घरात एखादी व्यक्ती आजारी असेल खूप दिवसांपासून, खूप दवाखाने करून झाले तरी पण फरक पडला नसेल, किंवा घरामध्ये सतत भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, तरी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर लहान मुलं चिडचिड करत असतील, खूप अभ्यासाकडे लक्ष देत नसतील, इतरांसोबत भांडणं करत असतील तरी सुद्धा आपल्याला हा उपाय केला तरी चालतो. इव्हन आपल्याला आपले बाहेर कुठे शॉप असतील, म्हणजे उद्योगधंदे असतील, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे एखादं शॉप असेल आपलं, ते चालण्यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. तर हा उपाय जर आपण एखाद्या शॉपसाठी करत असेल तर आपल्याला त्या शॉपमध्ये हा उपाय करायचा आहे. तर ठीक आहे, एवढेच याचे नियम आहेत, दुसरं काही वेगळं करण्याची गरज नाही. फक्त आपल्याला यामध्ये स्वामींशी कनेक्ट व्हायचं आहे. तर ठीक आहे, त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक आयुर्वेदिक अगरबत्ती. केमिकलवाली नाही चालणार, आपल्याला आयुर्वेदिक अगरबत्ती घ्यायची आहे. तर ही अगरबत्ती कुठे मिळेल, तर तुम्ही जर स्वामी केंद्रामध्ये गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला ही इझिली अशी आयुर्वेदिक अगरबत्ती मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला लागणार आहे पाणी, पाण्याचा एक ग्लास लागणार आहे. तर या दोनच गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे फुल पॉझिटिव्हिटी ने भरलेलं आपलं माइंड, जे की स्वामींच्या समोर आपल्याला एकाग्रित करून प्रार्थना म्हणायची आहे. आपल्याला स्वामींना सांगायचं आहे, आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्याला स्वामींच्या समोर व्यक्त करायचे आहे. तर ठीक आहे, या दोन गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर आपण सर्वात आधी काय करायचंय, स्वामींना संध्याकाळी जर उपाय हा करत असाल तरी पण चालेल, सकाळी केला तरी सुद्धा चालेल, तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा केला तरी सुद्धा चालेल. फक्त बारा ते दोन पर्यंत आपल्याला स्वामींची कोणतीही सेवा करणं टाळायचं आहे, कारण की स्वामींचा तो अ निद्रेचा वेळ असतो, त्यामुळे अगरबत्ती, दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि स्वामींच्या समोर आपल्याला बसायचं आहे. एक आसन घ्यायचं आहे आपल्याला आणि एका ताटामध्ये पाण्याचा ग्लास, पूर्ण भरलेला पाण्याचा ग्लास, साध्या पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे आणि आपल्याला अगरबत्तीच्या स्टँडमध्ये दोन अगरबत्ती लावायच्या आहेत, त्या आयुर्वेदिक अगरबत्ती लावायच्या आहेत आणि आपल्याला स्वामींच्या समोर बसून अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्हाला तारक मंत्र माहिती नसेल तर तुम्ही युट्यूबवर सर्च करून तुम्हाला इझिली तारक मंत्र लगेचच येईल. तर तो मंत्र, तारक मंत्र तुम्ही जर पाठ केला तर खूप छान आहे. नवीन सेवेकरी असाल तर तुम्ही अं, वाचून देखील किंवा युट्यूबवर लावून तुम्ही छान असं शांत मनाने तो ऐकायचा आहे आणि आपला प्रयत्न असला पाहिजे की ते आपलं पाठ झालं पाहिजे. तर ठीक आहे, एका ताटामध्ये पाण्याचा ग्लास आणि दोन अगरबत्त्या लावून घ्यायच्या आणि मग स्वामींच्या समोर बसून पहिल्यांदा आपल्याला स्वामींना आपला आपण हा उपाय कशासाठी करणार आहोत ते सांगायचं आहे. जर आपली मुलं चिडचिड करत असतील, अभ्यास करत नसतील, त्यासाठी आपण जर हा उपाय करणार, पाण्याने भरलेल्या ग्लासावरती आपला उजवा हात ठेवायचा आणि तारक मंत्र अकरा वेळा किंवा ती अगरबत्ती, ज्या दोन अगरबत्त्या लावलेल्या आहेत त्या अगरबत्त्या संपेपर्यंत आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचे. तर तारक मंत्राचं पठण झालं आणि त्या अगरबत्त्या संपल्या की मग ती जी ताटात पडलेली जी विभूती आहे, म्हणजे ती रक्षा आहे, ती थोडीशी त्या ग्लासामध्ये मिसळायची. तर त्या आयुर्वेदिक अगरबत्तीची रक्षा पाण्यामध्ये मिसळायची आहे आणि थोडीशी राहिलेली रक्षा ठेवायची तशीच. आणि मग तारक मंत्र अकरा वेळा म्हणून झाल्यावर आपल्याला स्वामींना सांगायचं आहे की मी या या गोष्टीसाठी हा उपाय स्वामी तुमचा केलेला आहे, तर या पाण्यामध्ये तुमचा आशीर्वाद उतरू द्यात आणि मी जो ज्या गोष्टीसाठी हा उपाय केलाय त्या गोष्टीचा चांगला फरक येऊ द्या, त्या गोष्टीवर चांगला फरक पडू द्या. आणि असं तुम्हाला सलग अकरा दिवस करायचं आहे. जे तारक मंत्राचं तीर्थ आपण बनवलंय ते मुलाला आपल्या, म्हणजे एका मुलासाठी जर केला असेल तर मुलाला ते पूर्ण पाण्याचा ग्लास प्यायला द्यायचा आहे. जे विभूती ची रक्षा आपण मिसळलेली आहे तो पाण्याचा ग्लास त्या मुलासाठी प्यायला द्यायचा आहे आणि जी ताटात पडलेली आहे ती त्याच्या कपाळावर तुम्ही लावू शकता. तुम्हाला अकरा दिवस करायचा आहे, तुम्हाला छान रिझल्ट येईल त्यासाठी. आणि हा उपाय तुम्ही आजारी व्यक्तीसाठी असाच करू शकता. जर आजारी व्यक्ती असेल कोण घरात तर तो पाण्याचा ग्लास जो आहे तो पूर्ण ग्लास त्या आजारी व्यक्तीसाठीच द्यायचा आहे. जर पाणी पिऊ शकत नसाल तर थोडंसं जेवणामध्ये सुद्धा मिक्स करून देऊ शकतो. अशा प्रकारे आपल्याला ते पाणी पूर्ण संपवायचं आहे आणि ती जी रक्षा आहे ती आपल्या कपाळावर, जे शरीराचं जर दुखणं असेल तर शरीराला सुद्धा आपण, म्हणजे हात दुखत असेल तर हाताला सुद्धा लावू शकता. अशा प्रकारे हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर उपाय खूप साधा सोपा आहे, कोणीही करू शकेल असा आहे. तर नक्की तुम्ही करून बघा आणि तुम्हाला खूप छान अनुभव येईल यामधून. चॅनलला सबस्क्राईब करा. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.